नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिनियर शिक्षक आहेत ते, त्यांना केंद्र कुटुंबाचा प्रभारी चार्ज दिलेला आहे.
त्यामध्ये राजकारण कुठलेलं असं त्यांचं म्हणणं आहे बरोबर.
हा, ते होऊ नये अशी त्यांची अपेक्षा आहे, ते आपण काळजी घेऊ.
दुसरा माणूस द्या, ज्या शिक्षकांना द्यावं असं काय
ते मुचंडी केंद्र शाळा आहे आणि केंद्र शाळेतला तो सिनियर शिक्षक असल्यामुळे दिलेला आहे.
नाही, आता सिनियर आहेत बरोबर आहे, पण त्यांनी तो विषय घेतला तो गंभीर आहे ना, त्याच्यावर तुम्ही काय करायचं?
आपण हो, तसं जर राजकारण होत असेल तर आम्ही त्यांना.
हा, विषय आहे तो सरकार लेवलचा विषय आहे. मी शिक्षण मंत्र्यांना त्या विषयात भेटलोय, त्याचा कसा मार्ग काढायचा आपण बघू, यांच्या लेवलचा तो विषय नाही.
हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट साहेब. साहेब, जवळजवळ पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढलेली, त्यामुळं शिक्षण विभागाचा अभिनंदनाचा ठराव त्या ठिकाणी मी मांडतोय.
येस, अभिनंदन.
आपण सर्वांनी तो संमत करावा.
त्यामध्ये ठराव घेतला पाहिजे. मंत्र्याला जमत नाही, सरकारला जमत नाही, पण एखादा पॉझिटिव्ह विचाराचा अधिकारी आला आणि त्यांच्या मनात जर काम करायची भावना असेल, संकल्पना असेल आणि त्या संकल्पना सत्यात आणण्यासाठी रात्रंदिवस राबणार असेल तर डॉक्टर डुडी सर जेव्हा आपल्याकडं मुख्याधिकारी होते जिल्हा परिषदला, त्यांनी मॉडेल स्कूल नावाची योजना आणली. मी तर सभागृहात अनेक वेळा सूचित केलं, जवळपास दहा हजार पट आपल्या जिल्ह्यामध्ये मराठी शाळांचा वाढलेला आहे. ते शिक्षण विभागाच्या सगळ्या लोकांना जातच, पण त्यांनी संकल्पना मांडली, त्यांच्याही अभिनंदनाचा ठराव, शिक्षण विभागाचा अभिनंदनाचा ठराव आणि तो ठराव तुम्ही त्यांना जे कलेक्टर आहेत आता सातारा त्यांना पाठवून द्या. विषय आहे महाबळेश्वर, पाचगणी, तर त्यांनी आता देशातली पहिली योजना तिथं राबवत आहे. प्रत्येक घरी चार रूम ते तयार करतायत. पर्यटक जेवढे येतील ते त्या घरीच राहतील, त्या घरी जेवतील आणि ते गाव पूर्णपणे समृद्ध होईल. तिथं कुठल्याही खाजगी माणसाला हॉटेल काढता येणार नाही, रिसॉर्ट काढता येणार नाही, पंचतारांकित सेवन स्टार काही करता येणार नाही. त्या गावातल्याच लोकांना काम मिळेल. म्हणजे सगळ्या अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे, त्यांनी वरच्या लेवलला काम करतायत, आपण पण अशा वेगवेगळ्या आयडिया जर आणल्या तर अनेक विषय मार्गी लागू शकतो. रुपये तुम्हाला निधी उपलब्ध करून देऊ लगेच जिल्हा परिषदच्या शाळांना. आणि जिल्हा परिषदच्या सगळ्या सरपंचांना पण माझी विनंती आहे, जिल्हा परिषदच्या शाळा जितक्या मजबूत होतील त्यांना भौतिक सुविधा कशा आपल्याला देता येतील. शिक्षण द्यायचं काम तर शिक्षकांचं आहे, पण आपण गावकरी म्हणून, प्रतिनिधी म्हणून आपण जास्तीत जास्त जिल्हा परिषदच्या शाळांच्याकडे लक्ष देऊ, कारण तिथं आपली गरिबांची मुलं शिकतायत. तर तुमच्या काय अशा सूचना असतील तर मला डायरेक्ट सांगतो.
साहेब, दुसरे निधी होऊन त्याची कामं सुरू झालेली आहेत. दुसरं जवळजवळ सत्तावीस कोटीचा निधी आता मंजूर केलेला आहे आणि दुसरे दहा कोटीची कामं आता प्रस्तावित केलेली आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यातील एम I D C म्हणजे जत तालुक्यातील उमदी या ठिकाणी दोन हजार एकरवरती आपण पंचतारांकित एम I D C साठी माननीय गोपीचंद पडळकर साहेब प्रयत्न करत आहेत. तिथल्या सर्व शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे. पुढच्या महिन्याभराच्या आत त्या एम I D C ला मंजुरी येणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा सुद्धा जवळजवळ पाच हजार कोटीचा निधी हा शासनाकडून त्या एम I D C साठी खर्च होणार आहे. दुसरे एक साहेब, आपल्याला मी वारंवार आपल्याला सांगत आलोय की जत तालुक्यामध्ये कृषी खात्याची जवळजवळ बाराशे एकर जमीन ही पडून आहे आणि त्या ठिकाणी कृषी महाविद्यालयासाठी लागणारा जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं त्यातलं जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. जत तालुक्याला कृषी महाविद्यालय साहेब आपल्या माध्यमातून मंजूर करून द्यावं आणि जत तालुक्याच्या विकासामध्ये थोडा मोठा हातभार लावा, एक आपल्याला विनंती आहे. मी साहेबांच्या अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आपल्या समोर मांडतोय, तोही आपण त्या ठिकाणी संमत करावा.
बोलले होते की कृषी खात्याची जमीन आहे. मी तेव्हा लगेच चार दिवसानंतर कृषी मंत्री महोदयांना जाऊन भेटलो की अशी अशी आमच्याकडे जमीन उपलब्ध आहे, तर आम्हाला काहीतरी कृषी विभागाचं एखादं चांगलं एखादं युनिट द्या. परंतु नंतर असं कळतं की ती पशुसंवर्धनची जागा आहे. तिथं कोण अधिकारी आहेत पशुसंवर्धनचे आणि कृषीचे?
प्रक्षेत्र म्हणून आहे, तर तिथं जवळजवळ आपल्याकडे बाराशे एकर जागा आहे. तिथं आपल्याकडे सध्या दोनशे गी गीर आणि साहिवाल साहिवाल गाई जे आहेत त्यांचं क्रॉस ब्रिडिंग करून तिथं मोठा फार्म चालू आहे. आता तुम्ही शंभर शेळ्या घेतल्या तर शंभर शेळ्यासाठी हा वीस लाखांचा प्रोजेक्ट आहे. वीस लाखापैकी आपण दहा लाख रुपये हे केंद्र शासन आपल्याला सबसिडी देत असतं आणि दहा लाख रुपये जे राहिलेले आहे तो आपला सो हिस्सा असतो. पण सो हिस्स्यामध्ये काय आहे की आपल्याला त्यामधील वीस टक्के रक्कम जी आहे ती स्वतःला भरायची आहे. म्हणजे जे दहा लाख रुपये राहिलेले आहेत त्यामधील आपल्याला दोन लाख रुपये कमीत कमी हे सो हिस्सा भरायचा आहे आणि राहिलेले आठ लाख रुपये जे आहेत त्यासाठी आपल्याला बँकेकडून कर्ज घ्यायचं आहे. तर सर्वात मोठी अडचण सर हे येते की आम्हाला शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज देण्यासाठी जो हमीपत्र लागतं ते मिळत नाही. कारण बरेच शेतकरी हे काय करतात, आमच्यापर्यंत येतात, त्यांना फक्त अडचण सर्वात महत्त्वाची येते की हमीपत्राची. जर हमीपत्र मिळाली तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही योजना मिळू शकेल.
आता किती आले तुमच्याकडे?